रामकृष्ण हरी. आज आपण जग जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या जीवनातील एक असा प्रसंग पाहणार आहोत की ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यातून पाणी येईल असा प्रसंग आहे. बघा, जगद्गुरू संत तुकाराम महाराज जन्माला यायच्या अगोदरच हा परमपिता परमेश्वर विठ्ठलाने त्यांच्या आईला सांग आका सांगितलं होतं की तुझ्या पोटी असा पुत्र येणार आहे की त्याचा तीन लोकांमध्ये झेंडा होईल, तीन लोकांमध्ये याचा डंका वाजेल, असा पुत्र तुझ्या पोटी मी देणार आहे. आणि खरंच बघा, असा पुत्र जन्माला आला त्या माता माऊलीच्या की त्याने एवढं नाव कमावलं. आज सर्वजण त्या त्यांच्याकडून त्यांच्या प्रेरणेतून आपण आयुष्य जगत आहोत. त्यांच्या आई वडिलांचं नाव बोलोबा होतं बघा आणि आईचं नाव कनकाई. ज्या वेळेस हे बोलोबा पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनाला गेले असताना आपल्या पत्नीला पण कनकाईला घेऊन जातात आणि कनकाई देव विठ्ठलाला काहीही मागत नव्हती, फक्त तिने विठ्ठलाचं दर्शन घेतलं. तेव्हा देवाने विचारलं की हे बोलोबा आपली मनापासून भक्ती करतात तर यांच्या पत्नीला आपण तिच्या तिची तिचं काय मागणं आहे का, आज ती पहिल्यांदाच आपल्या दर्शनाला आली आहे. आणि बोलोबा तर काय मागत नाही, त्यांची अफाट भक्ती आहे, परंतु ते माझ्याकडे काहीच मागत नाहीत, निस्वार्थ भक्ती क करतात, यांची काय मागणं आहे का विचारूया म्हणून देव बोलतात, कनकाई बाई तुला काय पाहिजे माझ्याकडून माग. तेव्हा ती म्हणते मला काही नको आहे, मी काही मागण्यासाठी नाही आले, परंतु मनातून म्हणते की मला काही नको, मला बारा वर्ष झाली लग्नाला, मला एक पुत्र हवा आहे. तेव्हा देव म्हणतो हां तुला मी पुत्र देईन आणि असा पुत्र देईन की त्याचा तीन लोकांमध्ये झेंडा लागेल, तीन लोकांमध्ये याचा डंका होईल. बघा, नंतर संत तुकाराम महाराजांचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर ते फक्त आणि फक्त ह्या परमपित्याच्या भक्तीमध्येच तल्लीन असायचे. गावोगावी जाऊन कीर्तन करायचे, भजन करायचे आणि त्यांनी भंडारा डोंगरावरती जाऊन आपले अभंग लिहिले, गाथा लिहिली, एकांतात बसायचं, चिंतन करायचं, ध्यानधारणा करायची. त्यांचं संसारामध्ये म मन नव्हतं, संसार त्यांनी कधी केलाच नाही. जी जिजाबाई होती तिला प्रेमाने महाराज आवली म्हणायचे. तिनेच सर्व आपल्या संसाराचं केलं. कधी कधी अधूनमधून महाराज ती जास्त बोलायची की मुलं आहेत, मुलं काय खाणार, तुम्ही काम करत नाही, फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणता. असं म्हटल्यानंतर तेवढेच महाराज एखाद्या दिवशी काहीतरी मुलांच्यासाठी करायचे. असाच एक प्रसंग आहे. तुकाराम महाराज जेवायला बसले असताना त्यांची जिजाबाई म्हणते, आले तुम्ही खायला, काम नाही, नुसता विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग करता, चार मुलं आहेत आणि ही सवत झोपलेली आहे इथं अंथरुणात, ती खूपच आजारी होती आणि तुम्हाला कोणाचीच काळजी नाही, तिच्या औषध पाण्याची काळजी नाही ना मुलांची काळजी नाही, फक्त आणि फक्त विठ्ठल विठ्ठल करता, तुम्ही काम करत नाही, असं ती बडबड करू लागते. तेव्हा महाराज म्हणतात, हो मी करेन ना गं काम, मग जा उद्या उद्या बाजारला जाऊन तुम्ही धान्य घेऊन या. तेव्हा महाराज बोलतात, हो मी जाईन. आणि घरातलं धान्य घेऊन विकायला जातात आणि विकून झाल्यानंतर जे राहिलेलं धान्य होतं ते घरी घेऊन येतात. एक दिवस महाराज म्हणतात गावकऱ्यांना की तुमचा एक बैल मला द्या आणि मा तुम्ही तुमच्या बैलासोबत च घेऊन सोबत चला आणि त्या बैलाच्या पाठीवरती हे धान्य टाकतात आणि त्या दोन गावकऱ्यांना जे बैलाचे मालक असतात त्यांना महाराज सोबत घेऊन जातात. बाजारात धान्य विकतात आणि थोडंसं उरलेलं धान्य असतं एक गोणी, ते परत घेऊन यायला लागतात. मनातल्या मनात प्रत्येक श्वासाला फक्त आणि फक्त दे देवाचं नामस्मरण, पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल जय जय रामकृष्ण हरी, याच्याशिवाय त्यांच्या मनामध्ये दुसरं काहीही नव्हतं. महाराज आले आणि थोडा वेळ विश्रांती करूया, आपण जेवण करूया असं ते गावकरी बोलले. तेव्हा महाराज म्हटले, ठीक आहे तुम्ही जेवण करा, मला तर भूक नाही, मी त्या झाडाखाली थोडासा आराम करतो. तेव्हा ते दोघेजण जेवण करून घेतात आणि महाराज म्हणतात की बैलाच्या पाठीवरती ओझं झालेलं आहे म्हणून गोणी खाली उचलून ठेवतात आणि झाडाखाली आपण आराम करायला बसतात. तेवढ्यात ढग दाटून येतात आणि विजांचा कडकडाट चालू होतो आणि काळेकुट्ट ढग होऊन येतात. हे गावकरी म्हणतात की आता हा रम्य झाला, भजनामध्ये हा दंग झाला. बघतात येऊन तर डोळे झाकून महाराज फक्त आणि फक्त नामस्मरणामध्ये तल्लीन झालेले असतात. गावकरी म्हणतात, हा बसला भजनाला, हा काय आता येणार नाही घरी, आपण जाऊया. गावकरी निघून घरी जातात. पाऊस आला तर आपण पावसामध्ये भिजू म्हणून गावकरी घरी निघून जातात. बैल तिथंच महाराजांच्या सोबतच. आणि जेव्हा जोराचा पाऊस चालू होतो तेव्हा महाराज डोळे उघडतात, बघतात तर गावकरी जवळ कोणीच नसतं. महाराजांना वाटतं की हे गावकरी मला सोडून गेले, आता काय करायचं आणि हे बैलाच्या पाठीवरती ओझं लादायचं कसं, मी एकटा कसं बैलाच्या पाठीवरती ओझं ठेवू, मला मदत पाहिजे कोणाची तरी, असं मनातल्या मनात बोलत असतात. तोपर्यंत त्यांना समोरून एक व्यक्ती चाललेली दिसते. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात पांडुरंग असतो हो. आणि हा पांडुरंग तिथं एका माणसाचं रूप घेऊन येतो. तेव्हा महाराज म्हणतात, अहो मला तुमची मदत पाहिजे आहे, मला मदत कराल का? तेव्हा साक्षात विठ्ठल म्हणतात, हो मदत मदत करेन ना मी, का नाही करणार. तेव्हा मला गोणी बैलाच्या पाठीवरती ठेवायला मदत करा आणि माझा बैलाला हकलत चला, मी एकटाच आहे हो. तेव्हा ते गोणी उचलून बैलाच्या पाठीवर ठेवतात दोघेजण आणि पुढं महाराज असतात बैलाला पकडून, पाठीमागे तो मा सा महात्माजी पाठीमागे म्हणजे साक्षात देव पाठीमागे असतो. असं चालत चालत दोघेजण मागे पुढे मागे पुढे आता असं चाललेले असतात. पाऊस एवढा येतो की नदी अशी भरून दुतोंडीत नदी नदी भरून खळखळ वाहत असते. महाराज म्हणतात, महात्माजी आपलं नाव काय आहे सांगा ना मला. तेव्हा महात्माजी म्हणतात, माझं नाव विठ्ठल. तुम्ही कुठून आहात? तर इथल्याच बाजूच्या गावातला मी आहे आणि मी बाजारला गेलो होतो आणि मी घरी चाललो आहे. महाराज म्हणतात, बघा ना हो, गावकरी मला सोडून गेले, त्यांचा बैल आहे माझ्याजवळ. असू द्या हो, मी आहे ना, मी तुम्हाला पोचवायला येतो तुमच्या घरापर्यंत, चला तुम्ही. महात्माजी म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, ठीक आहे चला. नदी दुतोंडी भरून आलेली असते. तेव्हा महाराज म्हणतात, महात्माजी आपण काय करूया, नदी तर खूप भरलेली आहे, आपण कसं जाणार, हा बैल कसा घेऊन जाणार, हे धान्य कसं घेऊन जाणार पाण्यातून आपण. बघा, साक्षात पांडुरंग सोबत असेल तर संकट येण्याची गरजच नाही हो. मनापासून भक्ती केली, मनापासून त्याची नामस्मरण केलं तर प्रत्येक अडचणीला सामोरे जाण्याचं बळ आपोआपच शरीरात येतं. साक्षात पांडुरंग पाण्यामध्ये पाऊल ठेवतात आणि म्हणतात, महात्माजी पाणी जास्त नाही हो, गुडघा एवढंच पाणी आहे, आपण नदी पार करू शकतो. नदी तर खूप भरलेली होती, परंतु देवाने नदी पूर्ण कमी केली, खाली केली आणि गुडघाभरच पाणी नदीमध्ये दिसू लागलं. साक्षात देव पुढे चालू लागतो, तो महाराज मागे चालत असतात बैलाच्या मागे, आणि नदी पार केली. गावामध्ये आले आणि ते महाराज म्हटले, चला मी जातो आता. येत असताना बैलाला साप चावतो आणि बैल मरण पावतो. तेवढ्यात अगोदरच घरामध्ये तिथं गावकरी जातात आणि या जिजाबाईला म्हणतात की तुमचे महाराज कुठं आहेत, आले का घरी? जिजाबाई बोलते, तुम्ही सोबतच होते ना त्यांच्या, मग तुमच्यासोबत नाही का आले? तर नाही आले, पाऊस येत होता आणि ते ध्यानस्थ बसले होते, आम्ही त्यांना आवाज दिला परंतु ते काहीच बोलले नाहीत, म्हणून आम्ही आलो. तेव्हा जिजाबाई म्हणते, या माणसाला काय करावं, असं कसं बसले कुठं, आमचा बैल आहे त्यांच्यासोबत, आमचा बैल आम्हाला आम्ही घेऊन जाण्यासाठी आलो आहोत. तेव्हा जिजाबाई म्हणते, येतील हो घेऊन. तेवढ्यात तुकाराम महाराज तिथं समोर येतात. गावकरी म्हणतात, बैलाचा मालक म्हणतो, माझा बैल कुठं आहे हो? महाराज म्हणतात, तुमच्या बैलाला साप चावला आणि बैल मरून गेला. तेव्हा गावकरी म्हणतात, असं कसं झालं, तुम्ही खोटं बोलत आहात. महाराज म्हणतात, नाही हो, मी कधी खोटं बोलत नाही, मी खोटं बोलण्या बोलणं मला आवडत नाही, मी का खोटं बोलेन, तुमचा बैल साप चावून मेला, त्याला मी काय करू.
मग आमचा बैल तुम्हाला भरून द्यावा लागेल. तेव्हा जिजाबाई एकदम आश्चर्याने महाराजांच्याकडे बघत असते की यांचा बैल घेऊन गेले आणि बैलाला साप चावला, आता काय करायचं. तेवढ्यात एक मुलगा येतो आणि म्हणतो की आपल्या दावणीला यांचा बैल आहे. तेव्हा महाराजांना आश्चर्य होतं. महाराज म्हणतात, हे विठ्ठला, तू किती माझ्यासाठी करतो रे, मेलेला बैल माझ्या दावणीला तू आणून बांधलास, तू माझ्यासाठी किती करतोस. हे विठ्ठला, तुझे तुझे खूप खूप आभार. तुझी मी नित्यनेमाने भक्ती करतो, मी तुझी नामस्मरण करतो, मनापासून मी भक्ती करतो आणि तू मला याचं फळ देतोस की बैल तर माझ्या समोर मेला होता आणि बैल माझ्या दावणीला आला कसा. तेव्हा बैलाचे मालक जाऊन दावणीला बघतात तर खरंच त्यांचा बैल दावणीला बांधलेला असतो. बघा, हा परमपिता परमेश्वर किती दयाळू कृपाळू आहे, त्याला सगळ्यांची काळजी असते. हं? जो भक्त संकटात येतो त्याला सामोरे जाण्याची ताकद हा परमपिता आपल्याला देत असतो. सामोरे जाण्यासाठी जी शक्तीची गरज आहे ती सर्व आपल्यामध्ये येते. संकट दुःख तर प्रत्येकाला येतातच हो, ते देवादिकांना सुद्धा सुटले नाहीत, संतांना सुटले नाहीत, आपल्याला काय सुटणार आहेत. संकट दुःख तर येतच राहणार, परंतु त्याच्यातून सामोरे जाण्याची आपल्यामध्ये शक्ती पाहिजे, तेवढं बळ पाहिजे, सामोरे जाण्याची ताकद पाहिजे आपल्याला. हा परमपिता परमेश्वर खूप दयाळू कृपाळू आहे हो. हा सगळ्यांसाठी धावून येतो, फक्त त्याला जाणणं, मानणं, ओळखणं गरजेचं आहे. आणि त्याला जर ओळखायचं असेल तर नुसती भक्ती काहीच कामाची नाही हो. तुम्ही हरिपाठ वाचा, अभंग वाचा, गाथा वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, भगवद्गीता वाचा, सर्व काही वाचा. तुम्ही वाचल्यामुळे तुम्हाला देव भेटणार नाही हो, वाचल्यामुळे तुम्हाला ज्ञान मिळणार आहे, त्याच्यात फक्त ज्ञान मिळणार आहे, परंतु देव नाही भेटणार तुम्हाला. तुम्हाला देव भेटण्यासाठी सद्गुरूच करावा लागेल. बिना सद्गुरूचा तुम्हाला देव कधी नाही भेटणार. त्यासाठी आयुष्यात हा परमपिता परमेश्वराला एकदा जाणून घ्या, मानून घ्या, त्याला पाहून घ्या आणि त्यासाठी सद्गुरूची ओळख करून घ्या. सद्गुरूची ओळख करण्यासाठी पैसे नाही लागत, नाही नियम लागत, कोणतेही अटी नाहीत ना कोई काहीही नाही. अंतरात्म्यातून तुम्ही या परमपिता परमेश्वराची भक्ती करा, अंतरात्म्यातून सद्गुरूला जाना माना, फक्त श्रद्धेचा एक नमस्कार करा आणि या खऱ्या देवाची ओळख करून घ्या, तरच तुमच्या जीवनाचं सार्थक होणार आहे हो. तुमच्या आत्म्याचं कल्याण करायचं असेल तुम्हाला, तुमच्या आत्म्याचं निजघर कुठं आहे, आत्म्याचं निजघर हे जर जाणून घ्यायचं असेल तर सद्गुरू करणं गरजेचं आहे.
आत्मा आला कुठून आणि जाणार आहे कुठं, त्याचं निज घर काय आहे, हे याचं मर्म जर तुम्ही जाणलं तरच तुमचा जन्माला आलेलं सार्थक होईल. आणि हे जर जाणायचं असेल तर सद्गुरूला शरण जा, दुसरा कोणताच पर्याय नाही हो. तुमच्याकडे ज्ञान, खूप ज्ञान असेल, परंतु ज्ञा-, त्या ज्ञानाचा फायदा करून घ्यायचा असेल तर सद्गुरूला शरण या आणि सद्गुरूच्या वचनावरती चाला, तर आणि तरच तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. तुमच्या आत्म्याला मोक्ष मोक्षप्राप्तीकडे तुमचा आत्मा जाईल. आणि ह्या आत्म्याचं आणि या भगवंताचं नातं जर जोडायचं असेल तर फक्त आणि फक्त सद्गुरू. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी आपण फिरून आल्यानंतर हा मुश्किलीने आपल्याला मानवदेह प्राप्त झालेला आहे. आणि या मानवदेहाचं तुम्ही कल्याण करून घ्या. हा देह इतका सुंदर देह देवाने दिलेला आहे, परंतु हा देह नाशवंत आहे. एक ना एक दिवस याचा नाश होणार आहे. हा आत्मा याच्यातून निघून गेल्यानंतर ह्या देहाचं देहाचा नाश होणार आहे. हा सुंदर देह देवाने दिलेला आहे आपल्याला, याला याचं सार्थक करून घ्या. ज्ञान फक्त मानवालाच आहे हो, पशुपक्ष्यांना नाही. त्यांना समजतं का ज्ञान म्हणजे काय? हे मानवालाच देवाने दिलेलं आहे. म्हणून मानव जन्म हा खूप पूर्ण शेवटचा जन्म असल्यामुळे आपल्याला पुन्हा देवाने संधी दिली की ह्या जीवनाचं तू सोनं करून घे, सुखाची झोळी भरून घे. आणि ही सुखाची झोळी जर भरून घ्यायची असेल, या श मानव देहाचं जर कल्याण करून घ्यायचं असेल, आत्म्याचं सार्थक करून घ्यायचं असेल तर आपल्याला फक्त आणि फक्त सद्गुरू आयुष्यात येणं गरजेचं आहे, सद्गुरू जीवनात येणं गरजेचं आहे. मोक्षप्राप्तीचा मार्ग म्हणजे सद्गुरू. तुकाराम महाराजांनी बघा अफाट भक्ती केली पंढ पंढरपूरच्या विठ्ठलाची. पंढरपूरचा विठ्ठल त्यांच्या पण प्रत्येक ठिकाणी संकटाच्या वेळी उभं राहायचा. त्यांच्या जेव्हा महाराजांचे जेव्हा गाथा पाण्यामध्ये बुडवल्या गेल्या, इंद्रायणी नदीने स्वतः येऊन महाराजांना गाथा गाथा जशाच्या तशा दिल्या. तेरा दिवसाच्या नंतर तेरा दिवस महाराजांनी अन्न उपोषण केलं होतं, नदीच्या कडेलाच बसून राहिले होते. तेरा दिवसानंतर इंद्रायणी देवीने गाथा जशाच्या तशा दिल्या. बघा त्यांची भक्ती, त्यांचं एवढं देवाशी घट्ट नातं होतं देव त्यांचं. विठ्ठलाला सुद्धा त्यांच्या पुढं नतमस्तक व्हावं लागलं, एवढी अफाट भक्ती तुकाराम महाराजांची.
तुकाराम महाराजांचे ज्या वेळेस तुकाराम महाराज गावामध्ये एका बंबाजी संत यांनी बा बंबाजी महाराजांनी जे ब्राह्मण होते त्यांनी तुकाराम महाराजांवरती आरोप लावला की एका बाईला एक एक बाई आहे आणि तिची छेड काढलेली आहे, तिला लग्नाचं आमिष दाखवलेलं आहे आणि तिच्या पोटामध्ये बाळ वाढत आहे असं एक बाई उभा केली आणि तिला सांगितलं आणि गावकऱ्यांनी तुकाराम महाराजांना शिक्षा म्हणून गाढवावर बसून धिंड काढली. तरीही तुकाराम महाराजांना गावकऱ्यांचा राग आला नाही. जेव्हा त्यांच्या घराजवळ दिंड गेली तेव्हा महाराज म्हणतात, अगं आवले, मी तर घोड्यावर बसलो आहे. गाढवावरती बसले आहेत, परंतु महाराज म्हणतात की अगं आवले, मी तर घोड्यावर बसलो आहे आणि हे बघ माझ्यासोबत अनवाणी उन्हामध्ये चालत आहे, त्यांचे पाय भाजत आहेत. आवली म्हणते, अहो बघता काय आमच्याकडे, माझ्या नवऱ्याला बिनाकामाची तुम्ही शिक्षा दिली, चला निघा इथून. महाराज म्हणतात, असं नको बोलू ग, मला तर त्यांनी घोड्यावर बसवलं आहे. बघा त्यांचा भाव. एवढं करूनही त्यांच्या मनामध्ये कोणाविषयी द्वेष, तिरस्कार, राग, लोभ काहीही नव्हता. कोण बिलकुल त्यांच्या मनामध्ये कोणाविषयी राग येत नव्हता. आणि जर सहनशीलता महत्त्वाची आहे, एवढे सहनशील महाराज होते. आपल्यामध्ये सहनशीलता कधी येईल हो? छोट्या मोठ्या गोष्टीवरून आपण राग, चिडचिड करत असतो, परंतु किती जरी मोठी गोष्ट घडली तरी महाराजांनी कधी चिडचिड केली नाही, कोणाला म्हणजे चुकूनही वाईट शब्द बोलले नाहीत. फक्त आणि फक्त कोणी काहीही करू दे, पांडुरंग विठ्ठल याशिवाय त्यांनी तोंडामध्ये नामस्मरणाशिवाय दुसरं काहीच घेतलं नाही, कोणाविषयी काहीही बोलले नाहीत महाराज. गावकऱ्यांनी खूप छळ केला हो महाराजांचा, खूप म्हणजे खूपच. परंतु महाराजांनी कधीही कोणाकडे तक्रार केली नाही. स्वतःच महादू नावाचा मुलगा आजारी पडला असताना, त्याचं पोट दुखत असताना बघा महाराज उठून भंडाऱ्याच्या डोंगरावर गेले. बाजूवाल्या बायका म्हटल्या, तुझ्या जिजाबाईंना म्हणाल्या, अगं तुझ्या नवऱ्याला मुलाची जरा पण काळजी नाही, उठून भंडारा डोंगरात गेला. त्या मुलाला औषध पाणी कुठ आणायचं, याला वैद्याकडे घेऊन जायची थोडी पण काळजी नाही. तेव्हा आवली चिडते आणि त्या बाळाला खेचत खेचत विठ्ठलाच्या मंदिरात घेऊन जाते आणि विठ्ठलासमोर म्हणते, ए काळतोंड्या विठ्ठला, काय रे तू, तुझी भक्ती माझा नवरा करतो आणि माझं पोरगं एवढं आजारी आहे, तू का त्याला नीट करू शकत नाहीस? असं म्हणून ती देवाकडे चप्पल भिरकवणार. तेवढ्यातच मुलगा म माधू म्हणतो, आई. तेव्हा जना जिजाबाईंना खूप आनंद होतो, परंतु त्या म्हणत नाहीत की ह्या परमपिता परमेश्वर विठ्ठलानं माझ्या बाळाला चांगलं केलं असा मनात भाव येत नाही त्यांच्या. त्या खूप रागात असतात आणि आपल्या बाळाला घरी घेऊन येतात. त्या चप्पल भिरकावणार, तेवढ्यात बाळ आई म्हणतं. बघा, देवाची विटंबना झाली असती, परंतु देवाने थोडक्यात वाचवलं. ती घटना गावकरी बघतात आणि तुकाराम महाराजांना पंचायतीत बोलवतात. पंचायत भरवतात की तुझी बायको देवाला चप्पल मारणार होती, हातात चप्पल घेऊन आली होती. गावकऱ्यांनी तुकाराम महाराजांना शिक्षा दिली की तू आजपासून गावामध्ये राहायचं नाहीस, वेशीच्या बाहेर जायचं. महाराजांना महाराजांनी काहीही उत्तर दिलं नाही. न बोलताच महाराज भंडारा डोंगरावर जाऊन राहिले. खूप दिवस महाराज आलेच नाहीत. बघा, जिजाबाई तिथं घेऊन जायची त्यांना पाणी आणि जेवण. रस्त्यात एकदा त्यांना काटा रुतला. काटा रुतल्यावर त्यांना समजेना की काटा कसा काढू, खूप वेदना होत होत्या. तेव्हा हा विठ्ठलाने एका गुराख्याचं रूप घेऊन जिजाबाईच्या पाटातला पायातला काटा काढला. हा परमपिता परमेश्वर किती दयाळू आहे हो, किती कृपाळू आहे हो. भक्तांसाठी काय काय करतो. फक्त तो स्वतःचं रूप दाखवत नाही, कारण तो निराकार आहे. त्याला रंग नाही, रूप नाही, वास नाही, त्याला हात नाही, पाय नाही, काहीही नाही. त्याला फक्त तो घटामध्ये बसून येतो आणि आपल्या भक्ताला संकटातून सामोरं जाण्याची शक्ती देतो. जिजाबाई जाऊन महाराजांना सांगते, अहो माझ्या पायातला काटा एका गुराख्याने काढला. महाराज म्हणतात, नाही ग, तो माझा विठ्ठल आहे, गुराखी कोणी नाही ग, माझा विठ्ठलच आपल्याला प्रत्येक संकटातून सोडवतो. किती समर्पण महाराजांचं, वैराग्य. महाराजांना संसाराची कधी ओढच लागली नाही, संसारातून वैराग्य पत्करलं होतं त्यांनी. मा विठ्ठल माझा आणि मी विठ्ठलाचा, याच्याशिवाय त्यांच्या मनामध्ये कोणतीही भावना नव्हती हो. आपलं समर्पण कधी होणार असं? आपल्याला समर्पित व्हावं लागेल देवाशी. आणि जर समर्पित व्हावं लागेल त्यासाठी आपल्याला अहंकार पण, आपल्यामधला अहंकार गेला पाहिजे. द्वेष, मत्सर, क्रोध, स्वार्थ या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ह्या आपल्यामध्ये अंगे आपल्यामधून निघून गेल्या पाहिजेत आणि सद्गुरूला शरण गेलं पाहिजे आपण, तरच आपल्याला हा देव भेटू भेटू शकतो हो. तुकाराम महाराजांचं एक एक प्रसंग जर आठवला तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं हो. महाराजांनी किती सहन केलं, किती किती सहन केलं. शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त महाराजांनी सहनच केलं. गावकऱ्यांनी खूप त्रास दिला हो. मी कोणत्या जाती धर्माचं नाव नाव नाही घेणार, परंतु गावकऱ्यांनीच म्हणणार मी, खूपच त्रास दिला महाराजांना. अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं महाराजांचे प्रसंग आठवणीत आले तर. शेवटच्या क्षणाला सुद्धा महाराज जेव्हा वैकुंठ गमन त्यांनी केलं, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घेवा घ्यावा असं गावकऱ्यांना त्यांनी आनंदाने सांगितलं. इतका त्रास करूनही महाराजांनी गावकऱ्यांना आनंदाने सांगितलं की आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. ह्या समाजातील माणसं असं म्हणतील का हो? ज्यांनी त्रास दिला त्यांना एवढं आनंदाने सांगून जातील का हो? नाही जाणार. कारण या समाजाला जर तुकाराम महाराज बनायचं असेल तर त्यांचे गुण अंगीकारणं गरजेचं आहे. त्यासाठी सद्गुरू आयुष्यात येणं गरजेचं आहे, सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे, सद्गुरूच्या वचनावरती चालणं गरजेचं आहे. सद्गुरूची वचनं लक्षात ठेवलं तरच तुम्ही वचनावरती चालाल ना. प्रत्येक क्षणाला सद्गुरूचं वचन लक्षात आलं पाहिजे. हा देह माझा नाही, तन मन धन हे सर्व ईश्वरा तुझी देण आहे, माझं असं काहीच नाही. माझा फक्त हा जीवात्मा आहे, परमपिता परमेश्वराचा जो अंश आहे हा हाच मी आहे, हा माझा आहे. ही धन संपत्ती, प्रॉपर्टी, तन मन धन हे काहीही माझं नाही. समर्पण असलं पाहिजे आपल्यामध्ये, तरच तरच आणि तरच आपल्या जीवनाचं सार्थक होईल, आपल्या आत्म्याचं कल्याण होईल, आपल्या आत्म्याला मोक्षप्राप्ती मिळेल. दासी काय जास्त हुशार नाही हो सांगण्यासाठी, दासीला जेवढं समजतं तेवढं दासीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दासीच्या बोलण्यात काही चूक झाली असल्यास दासीला उदार अंतःकरणाने माफ करा आणि जे चांगलं वाटतं ते सद्गुरूचं समजून तुमच्या जीवनामध्ये घ्या. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी ओम, धन निरंकार जी.